असा आहे तो धुंदर, सदा असतो तो खंबीर, असा मर्दानी तो नर आहे मराठीचा सागर.
हा,
पुढे बोल.
हा, तर सर सात आठ महिन्या अगोदर इथं प्रसूती केंद्र चालू होतं, तर त्याच्यानंतर न कळत लोकांना ते अ, बंद करण्यात आलं. तर ते परत पाच ते सात लाखाच्या जवळपास अ, लोकसंख्या इथे. त्या लोकांना बोलिंजसारख्या एरियामध्ये वेस्टला जावं लागतं, नाहीतर vasaiसारख्या एरियामध्ये जाऊन त्यांना हिची ट्रीटमेंट घ्यावं लागते.
vasaiला जावं लागतं का?
हो, आणि vasai इथून वीस ते
इथनं vasai किती लांब आहे?
काढलं तो पुढे.
किती किलोमीटर आहे? किती लांब पण
बोलिंजला सुरू आहे आता सध्या, बोलिंजला जावं लागतं. हो,
जायला किती वेळ लागतो?
जायला साधारण मिनिटाच्या वरती इकडे जातात, कारण जाताना ना बरीचशी ट्रॅफिक वगैरे लागते. तर दुपारी पण एक महिला आली होती, तिला ह्या गोष्टीचा खूप त्रास झाला आहे. पेन वगैरे असताना पण ट्रॅफिकमध्ये अडकून राहिल्यामुळे तिला बऱ्याचशा संकटाला तोंड द्यावं लागलं होतं.
महापालिकेतच होतं.
हो, महापालिका बाराशेच्या जवळपास झाले. या ना सर.
वसईला घेऊन जायला आणि उगी त्रास होतो. हो ना. आणि सर इथे ना आता माझ्याकडे ना इथल्या साडेसहा सात हजार लोकांच्या सह्या आहेत. ठीक आहे, आता आमचा पक्षाचे इथे कार्यक्रम ते त्या हॉस्पिटलच्याच साठी आहे. मी म्हटलं थांबा, मी आयुक्त साहेबांना बोलतो. जर हे पटकन जर सुरू झालं ना सर, जरा प्लीज करून घ्या. होय सर. काय झालं तर आपण काय करू माहिती आहे का तुला? आपण ही जागा आहे ना सिव्हिल, मी सिव्हिल हॉस्पिटलची बोलतो इथल्या सिव्हिल सर्जनला सांगून महापालिकेला एक फ्लोअर हँडओव्हर करायला लावू आणि गव्हर्नमेंटला चालू करायला सांगू. फरक काय पडते है ना? पण आयुक्त मला बोलले माझ्या मला माझ्या माहितीनुसार बंद नाही झालंय. त्या आयुक्तांना पण माहीत नव्हतं, त्यांना माहीतच नव्हतं.
दादा, दादा, अ, जर महापालिकेने दिलेल्या महापालिकेने दिलेल्या शब्दाप्रमाणे जर त्यांनी ठरवलेल्या वेळामध्ये जर भूमिका नाही घेतली तर महाराष्ट्र नवनिर्माण.
लॉकडाऊन पासून बंद आहे. मला वाटतंय की आता आयुक्त साहेबांनी मला स्पष्ट सांगितलेलं आहे की पुढच्या आठ दिवसामध्ये, म्हणजे उद्याच मी या सगळ्याची सगळी चौकशी करतो आणि जर ते बंद झालं असेल तर पुढच्या आठ दिवसामध्ये मी ते सुरू करून घेईन. आयुक्तांवर विश्वास ठेवूया. आठ दिवसाच्या आत जर नाही सुरू झालं तर मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या पद्धतीने हे हॉस्पिटल त्या गरीब जनतेसाठी सुरू करून घेईल.